ऍक्सिडेंट स्पॉट आहे तो.
तुम्हाला हे माहीतच असेल.
खूप दिवस झाले सांगोडीला गेलो नाही. खाली थांब, मी आलो पिल्या. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी आणि आता आम्ही चाललो स्कूलमध्ये. आज लवकर उठले तरी पण वेळ झाला आम्हाला. <laughs> आवरायला माझं नेहमीप्रमाणे वेळ होतोच आपलं. चलो बाय बाय. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारीची तयारी सुरू आहे बघा. इथे सगळा सेटअप लागलेला आहे ऑलरेडी. मला फक्त एकाच टेन्शन आहे की डान्सची मुलं अजून आली नाहीत, कारण मी काल डान्स सेट केला आहे आणि मला माहित नाही काय करणार आहेत. तर आता आम्हाला आल्याला डान्स घ्यायची होता, डान्सची प्रॅक्टिस घ्यायची होती, पण अजून मुलं आलेली नाहीत. टीचर लोक आले. वा, पण आम्ही लहानपणी होतो ना त्यावेळेस आम्ही पहिला असायचो. आम्हाला पंधरा ऑगस्ट म्हणजे आ असं लवकर उठून मस्तपैकी बूट बीट ऑलरेडी सगळं आदल्या दिवशी आम्ही बूट वगैरे धुवून शर्टाला इस्त्री बिस्त्री करून आम्ही तयार असायचो. Okay done.
The Vande Mataram to the today's. Look at our Jhansi ki Rani.
तर मित्रांनो, आता कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहे. पण चुटकी यायचं बघा खेळायला. ए इकडे काय करायलास? कशाने खेळायलास? लगेच प्रेम भेटल्यावर लगेच खेळायचं आहे की नाही? तर मित्रांनो, कशी एकटीच खेळायला बघा. माझ्यामुळे ऍक्च्युली तिला लेट होते, अशी खेळत बसते ती. काल बॉल आणली होती, आज बॉल आणला खेळायला. मला न सांगता ते पण.
तर आता स्कूल सुटली आहे. अहो, किती वाजले? अकरा वाजले आहेत.
स्कूल लवकर सुटले पण मला थांबावं लागलं फोटो सेशन चालू असल्यामुळं.
हम्म. किती वाजता सुटली होती? दहा.
दहा साडे दहाला सुटले, हे दहाला सुटलं बरोबर.
अच्छा, तर आता मी चाललोय घरी. हे बघा बाबा, मी गाडी चालू.
हो बिले. बिल्या, मोठी झाल्यावर तुला गाडीत चालवायचं.
हम्म. होय खरं.
हा, आता नाही.
बर.
लहान लहान मुलांना लहान मुलांना म्हणजे अठरा वर्षाच्या खाली गाडी चालवणे कायद्यानं गुन्हा आहे.
हम्म हम्म.
कळलं?
तर बाबांना बाटली काढला नाहीये आणि तुम्हाला हे माहीतच असेल ही बाटली का ठेवतात, कुत्रे येऊ नये त्यासाठी ठेवतात इथे बाटली. ही काठी वा, काठी पण काठी पण ठेवलाय बाबा. हा हा हा. तर हे बघ, आणि आत- आम्ही आता कवर घालणार आहे.
हा.
तर मित्रांनो, माझं बाळ भांडी धुवायला लागले आणि बाळाला आता पाणी हवंय. पाणी संपलेलं आहे बादलीतलं, हे की नाही? हे बाला काय करायला बाला माझे आवराले. चला तर मित्रांनो, आता जस्ट स्कूलमधनं आलोय आणि आल्या आल्या मॅडमना आमच्या पाणी घेऊन द्यायचं. तर चला कामाला लागा, हे की नाही पिल्या? आणि हिनं आल्या आल्या मम्मीचा बेड, मम्मीचा सोफा धरलाय, हे की नाही? काय आहे ते?
ले.
काय करायला त्याचं?
खेळालो.
खेळालीस?
होय.
आयला बाहेर आहे तुझं. कशाबरोबर पण खेळत असतो. आम्ही क्ले बरोबर खेळत नव्हतो. तुमच्यासारखे मॉडर्न मुलं क्ले बरोबर खेळतात आणि आमच्यासारखी मुलं चिखलात खेळत होतो आम्ही, आणि तोच खरा खेळ. काय म्हणता मित्रांनो?
हे टोपण आहे. तर तर थांबा, हे टोपण कशाचं आहे?
हम्म. मोठ्या डब्यात कुठला डबा बसतो बघ. ह्यो बसतो बघ स्टीलचा मोठा.
एवढं बसतोय. हा.
घाल ना. आणि मग त्याला टोपण लाव. थांब थांब, त्यात एक डबा बसल. तो बारका घाल सगळ्यात. तो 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 हम्म, त्याचं लाव टोपण पहिलं.
आ, इथनं बसना, इथनं बसना.
हम्म? असू दे तेवढा अंतराळ राहील.
आता ह्याच बसलं. हा, झालं.
हे एक नंबर काम झालेलं आहे की ते बहिर्वक्र काय म्हणतात त्याला, भिंग भिंग गरजेचं होतं ते बसवणं बसवायचं, कारण ऍक्सिडेंट स्पॉट आहे तो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय सांगोडीला आणि भरपूर दिवसाने चाललो, हे की नाही? खूप दिवस झाले सांगोडीला गेलो नाही आणि माझं गॅदरिंग असल्यामुळं आणि ह्याचे पण काम असल्यामुळं आम्ही सांगोडीला गेलो नाही. पण आज आम्ही सांगोडीला चाललोय, दर्शन घेतोय, परत भेटू.
ऐंशीत पाच.
तर भावानं पेट्रोल टाकायला थांबलोय आम्ही. आता गाडी मी घेणार आहे. भाऊ दमला, भाऊ दमला चालवून चालवून, त्यामुळे गाडी आता मी घेणार आहे. तर मित्रांनो, ही सिस्टीम चांगली आहे. आम्ही आलोय गोडावत पेट्रोल पंपावर. इथे पेट्रोल टाकलं की व्यवस्थित मिरर वगैरे आपले साफ करून देतात त्यांनी. Thank you मामा. मामांचा चेहरा घेत नाही, पण भारी वाटलं जरा. तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत.
आपण पोहोचलेलो आहोत.
आणि पालखी सुरू आहे.
टायमात आले. तर मित्रांनो, आपलं देवदर्शन झालेलं आहे आणि काय विशेष आहे कोणास, ज्या ज्या वेळेस आम्ही देवळात पोहोचतोय ना, त्या इथे येतोय की नाही, त्या त्या वेळेस आम्हाला पालखी भेटते म्हणजे भेटते.